नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग चौवेचाळीस. मागच्या भागात आपण बघितले होते. कॉंग्रॅच्युलेशन्स रिद्धी, पण हे तुला फोन किंवा मेसेज करून सांगता आले असते म्हणजे मला इथे एवढा वेळ येऊन मूर्खासारखी वाट बघायला लागली नसती, अमेय म्हणाला. खरंच सॉरी अमेय, कामाच्या घाईत खरंच माझ्या लक्षात आले नाही. रिद्धी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होती. राहू दे रिद्धी, मीच मूर्ख आहे ना म्हणून तुझी वाट बघत बसतो, तुला काहीच वाटत नाही माझ्याबद्दल, अमेय म्हणाला. आता भांडत बसणार आहेस का माझ्यासोबत? रिद्धी म्हणाली. आता बघूया पुढे. अमेय चांगलाच रुसून बसलेला होता. त्याला मनवण्यासाठी काय करावे काही सुचत नव्हते. चूक तर झाली होती तिच्याकडून. आता तू असाच रुसून बसणार आहेस का? मी कशाला रुसतोय, रुसलो तरी त्याचा कुणाला काही फरक पडत नाही, अमेय नाक मुरडत म्हणाला. मला पडतो रे फरक. हो, खरंच पडतो, अमेय एक भुवई उंचावत म्हणाला. तू काय परीक्षा घ्यायची ठरवली आहेस का माझी? मी कशाला परीक्षा घेऊ तुझी, मला अधिकार नाही तो. ओके. आता रिद्धीला त्याचा राग यायला लागला होता, पण अमेय अजूनही गप्पच होता. चल, तुला बोलायचे नसेल तर निघते मी. रिद्धी उठून जायला लागली. तिला वाटलं तो थांबवेल, पण तो मात्र शांतपणे तिच्याकडे बघत होता. ती हळूहळू उठत आता थांबवेल हा विचार करत होती, पण कसलं काय, एवढा कसला राग आला याला, जाऊ दे, गेला सुडत, असे मनातच म्हणत रिद्धी जायला वळली. तेवढ्यात तिच्या हातावर अमेयच्या हाताची पकड जाणवली. जाऊ दे अमेय मला, रिद्धी म्हणाली. हे बरं आहे तुझं, एकतर मी मूर्खासारखं कधीची तुझी इथे वाट पाहत बसलो आणि मी थोडासा नाराज झालो तर लगेच निघालीस. त्याने तिला आपल्याकडे वळवले आणि तिच्या डोळ्यात बघत बोलत होता. अरे पण मी सॉरी म्हणाले ना तुला, पुढच्या वेळी अशी चूक होणार नाही. फक्त सॉरी म्हटलं की झालं, अमेय तिच्या डोळ्यात पाहत विचारत होता. मग आणखी काय करायचं, आता कान पकडू का मी? ती आपल्या दोन्ही हातांनी कान धरत म्हणाली. राहू दे, तो तिचे हात आपल्या हातात धरत म्हणाला. मग चल माझ्यासोबत, तुला कुठेतरी न्यायचे आहे. कुठे? तुला विश्वास आहे ना माझ्यावर? अमेयने विचारले. असं का विचारतोस अमेय, विश्वास आहे म्हणून तर भेटतो ना आपण. मग प्रश्न कशाला विचारतेस? बरं बाबा, आता नाही विचारणार. रिद्धी मुकाट्याने त्याच्यासोबत चालायला लागली. अमेयने आपली गाडी तिच्यासमोर आणली. खाली उतरून त्याने बाजूचे दार तिच्यासाठी उघडले. ती त्याच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसली. निघायचे? अमेयने विचारले. तिने फक्त मान हलवून हो म्हटले. तो तिला एका बीचवर घेऊन आला होता. मला इथला सनसेट पाहायला फार आवडतो, अमेय म्हणाला. मी नाही बघितलं अजून, या बीचवर मी पहिल्यांदाच येते रिद्धी येते रिद्धी म्हणाली. खरं सांगतेस? हो, लहान असताना डॅड फिरायला न्यायचे, पण त्यांना असा बीचवरील गर्दीमध्ये न्यायला आवडत नव्हते.
ते कधीच बीचवर आणायचे नाहीत. बीचवर फिरण्याची मजा केरळमध्ये असे म्हणतात ते. आणि मी मित्रमैत्रिणींसोबत फार काही फिरत नव्हते म्हणून असेल कदाचित, रिद्धी म्हणाली. बीचवरची गर्दी मलाही आवडत नाही म्हणून तर मी इथे येतो. इथे तेवढीशी गर्दी नाही. हो ना, आश्चर्य वाटतंय मला. तू कोणासोबत येत असतोस इथे? आधी मित्रांसोबत यायचो, गर्लफ्रेंडसोबतही यायचो. आता एकटा येतो पण फार नाही. त्याच्या तोंडातून गर्लफ्रेंडचा उल्लेख आल्याने रिद्धी मा मात्र नाराज झाली. तिचा उतरलेला चेहरा अमेयच्या नजरेतून सुटला नाही. रिद्धी, अगं तो पास्ट होता माझा आणि तुला सांगितले ना, मी तिच्या बाबतीत सिरियस नव्हतो आणि तसे काही क्लोज रिलेशन नव्हते आमचे. जस्ट फिरणं आणि एकत्र मूव्ही बघणं एवढंच. मी तुला कुठे काय विचारले? सफाई का देत आहेस मला? अमेय म्हणाला. विचारले नसले तरी तुझा चेहरा वाचता येतो मला. रिअली? हं, सांगू काय दिसतंय तुझ्या चेहऱ्यावर? सांग. तू जेलस फील करतेस. काहीही अमेय, मी कशाला जेलस फील करू? आणि तसंही ती नाहीच आहे ना आता तुझ्या आयुष्यात. ते मला कसं कळणार? पण आता मात्र माझ्या आयुष्यात कुणी नाही हे मात्र अगदी खरे आहे, अमेय म्हणाला. दोघे बोलत बोलत त्या लाटांपर्यंत येऊन पोहोचले होते. रिद्धी अगदी लहान मुलासारखी त्या पाण्यात मस्ती करत होती आणि अमेय पण तिच्यासोबत सामील झाला. किती दिवसांनी एवढं मनमोकळं वागत होते दोघं. कधी कधी लहान असल्यासारखी मस्ती करणं फार आवश्यक असतं. सगळा ताण, सगळे टेन्शन विसरून जाते त्याच्यामुळे. मन हलकं होऊन जातो. रिद्धी आता किनाऱ्यावर वाळूत येऊन बसली. अमेय पण बसला तिच्या बाजूला. बघ आता समोरचा सूर्यास्त. सूर्य हळूहळू अस्ताला जात होता. तो तांबड्या रंगाचा सूर्य त्या पाण्यात बुडून विझताना फारच सुंदर दिसत होता. दोघेही त्या सूर्याकडे बघत होते. रिद्धीने आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात दृश्य कैद करून टाकले. कितीही मोबाईलमध्ये कैद केलेस तरी हे दृश्य समोर बघण्यात जी मजा आहे ते मोबाईलमध्ये बघण्यात नाही, अमेय म्हणाला. तेवढं कळतंय रे मला. मग कशाला एवढी उठाठेव करतेस? त्यापेक्षा ते डोळ्यात साठवून घे ना. डोळ्यात साठवून घेतले तरी माझ्या मेंदूचे मेमरी कार्ड ते जास्त वेळ सुरक्षित ठेवेल असं नाही ना. त्यात अजूनही बराचसा डाटा असतो, रिद्धी म्हणाली. हो, तसंही ते मेमरी कार्ड जास्त स्टोरेजचं नसेल ना? अमेय तिला चिडवत म्हणाला. तुला काय म्हणायचं आहे? मला बुद्धी कमी आहे म्हणून? रिद्धी चिडत म्हणाली. आता बुद्धीचा काय प्रश्न? आपण मेमरी कार्डबद्दल बोलतोय ना? मी मोबाईलच्या मेमरी कार्डबद्दल बोलत होतो. अमेयने लो लगेच गोष्ट पलटवली. फारच हजरजबाबी आहेस तू, रिद्धी म्हणाली. बरं मला सांग, मोबाईलमध्ये फोटो कशाला काढत आहेस? असंच, एखाद्या वेळी आठवण आली तर बघायला, रिद्धी म्हणाली. कुणाची? आणखी कुणाची? तुझीच रे. माझी आठवण यायला मी कुठे पळून जाणार आहे? पळून नाही रे जाणार. तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आल्यावर तू मला भेटणार नाहीस ना? दुसरे कुणी म्हणजे? कोण येणार आहे माझ्या आयुष्यात?
तुझी गर्लफ्रेंड? अरे सांगितले ना तिचे लग्न झाले. तू पण काय त्याच त्याच गोष्टी घेऊन बसतेस. ती नाही रे, पण नवीन तर येऊ शकते ना, किंवा मग लग्न झालं तर बायको. रिद्धी त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन टिपत म्हणाली. नवीन गर्लफ्रेंड? अरे हो, मी कधी विचारच केला नाही. ए रिद्धी, तू हो ना माझी गर्लफ्रेंड? अमेय तिच्याकडे पाहत म्हणत होता. त्याच्या या अचानक प्रश्नाने रिद्धीला काय बोलावे कळलेच नाही. काय विचार करतेस? तू मला प्रपोज करत आहेस? रिद्धी म्हणाली. नाही गं, सहज विचारलं मी. प्रपोज करायचं असतं तर छान बुक्के आणि अंगठी आणली असती ना. पण तू हो म्हणणार असशील तर मी आणायला तयार आहे. नाही म्हणालीस तर पचका व्हायचा माझा. अमेय तिच्याकडे बघत सिरियसली बोलत होता. तुला ना सगळं गमतीमध्ये घ्यायचं असतं, कुठल्याही गोष्टीचा सिरियसनेस नाही तुला. रिद्धी वैतागत म्हणाली. आता काय झालं तुला चिडायला? या मुलींचे ना काही कळतच नाही. बरं बाई, नको होऊस गर्लफ्रेंड. आता जस्ट फ्रेंड आहोत आणि फ्रेंडच राहूया, मग तर झाले. अमेय चेहरा पाडत म्हणाला. त्याचा तो उतरलेला चेहरा पाहून रिद्धीला कसेतरीच झाले, पण त्याने सरळ सरळ प्रपोज करावे अशी तिची इच्छा होती. मला कुणाशी टाइमपास करण्यासाठी गर्लफ्रेंड व्हायचं नाही, रिद्धी म्हणाली. मलाही टाइमपास करायचा नाही रिद्धी. तेव्हा ते कॉलेजचं लाईफ होतं. माझी हुशारी आणि स्वभाव बघून सतत मुली माझ्या मागे लागलेल्या असायच्या. एवढ्या सगळ्यांचा ससेमिरा मागे लावून घेण्यापेक्षा एकीसोबत कमिटेड राहिलेलं बरं असतं, म्हणजे मला तरी सेफ वाटत होतं. बस एवढंच नातं आमचं. म्हणजे मुलांच्याही मागे मुली पडतात तर? माझ्यासारखा हँडसम बाका नौजवान असला म्हणजे आणखीनच जास्त. अक्षरशः वैतागून जायचो मी, अमेय म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून रिद्धी हसायला लागली. अगं हसतेस काय, खरं तेच बोलतोय मी. मी कुठे म्हटले तू खोटं बोलतोस म्हणून, पण इमॅजिन करून हसायला आले मला. लग्नाच्या बाबतीत काय विचार आहेत तुझे? अमेयचा प्रश्न बघून रिद्धी गोंधळली. तू हे का विचारत आहेस? असंच एक मित्र म्हणून सांग ना. अजून काही विचार केलेला नाही, पण बघूया, कुणी माझ्या प्रेमात पडलं तर लग्नाचा विचार करता येईल त्याच्यासोबत. तुझ्या प्रेमात रोजचा एकजण पडत असेल. असं काही नाही, आणि मलाही आवडायला हवा ना. तुला कसा मुलगा हवा आहे? अमेयने विचारले. रिद्धीला पटकन म्हणायचे वाटले की तुझ्यासारखा हवाय, पण बिचारीने आपले शब्द आवरते घेतले. मनमोकळ्या स्वभावाचा, मला समजून घेणारा, माझ्यावर प्रेम करणारा. आणखी आणखी काय? म्हणजे खूप श्रीमंत, मोठा बिझनेसमॅन वगैरे वगैरे. अमेय म्हणाला. नाही, तसं काही अपेक्षा नाहीत माझ्या. पैशात सर्व काही नसतो. हां, पण थोडाफार हँडसम असला तर फारच छान. रिद्धी डोळा मारत म्हणाली. माझ्यासारखा चालेल? अमेयने शेवटी विचारलेच. चालेल, पण तुझं कुठे प्रेम आहे माझ्यावर? तुला तर फक्त मैत्रीण म्हणून आवडते ना मी. रिद्धी उगाच भाव खात म्हणाली.
एकदा माझ्या डोळ्यात बघ ना रिद्धी, तुला कळेल तुझ्यावर प्रेम आहे की नाही ते. तो तिचा चेहरा आपल्या हातात धरत म्हणाला. हे आता बोलतोस तू, याआधी बोलायला काय झाले होते? रिद्धीने त्याच्या डोळ्यात पाहत विचारले. तुझ्या माझ्यात असलेली तफावत मला बोलण्यापासून थांबवत होती. तू खूप श्रीमंत घरातली मुलगी आहेस आणि मी असा फकीर, त्यात आईवडीलही असून नसल्यासारखे. मग कुठल्या तोंडाने तुझा हात मागायला येणार मी तुझ्या घरी? आणि तुझे आई वडील तरी एक्सेप्ट करतील का? अमेय तिच्या डोळ्यात पाहत बोलत होता. अमेय, न्यूरोसर्जन आहेस तू, असा फकीर का म्हणून घेतोस स्वतःला? आणि आई वडिलांचे प्रेम तुला मिळालं नाही यात तुझा गुन्हा नाहीच आहे. माझ्या आई वडील माझ्यासारख्या अनाथ मुलीला एवढं प्रेम देऊ शकतात तर तुला काय म्हणून नाकारतील? म्हणजे तुझे डॅडी परमिशन देतील आपल्या लग्नाला? अमेयने तिच्या डोळ्यात बघत विचारले. ते देतील की नाही माहीत नाही, पण तू अजून कुठे प्रपोज केलेस मला? माझी परमिशन मिळवणे अजून बाकी आहे. रिद्धी आपला चेहरा दुसरीकडे वळवत म्हणाली. I love you my sweetheart. मी खरंच तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. माझ्या या ओसाड आयुष्यात प्रेमाचा वर्षाव करशील का? होशील का माझी आयुष्याची सोबतीण? अमेय तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाला. सॉरी यार, बुके आणि अंगठीशिवाय प्रपोज करतोय, पण आज तू हो म्हणून टाक. आपण परत हा कार्यक्रम ऑफिशियली साजरा करूया. अमेय म्हणाला. तुला कधी पण मस्करीच सुचते नाही का? रिद्धीने त्याला मारायला सुरुवात केली. अमेय वाचण्यासाठी पळायला लागला. अगं रिद्धी, लागते ना मला, थांब ना, अगं थांब ना म्हणत तो आणखी जोरात पळत होता आणि त्याच्यामागे रिद्धीही.
रिद्धी धावताना थकली होती. अमेयने मागे वळून पाहिले आणि तो जागेवरच थांबला. आणि रिद्धी जोरात त्याच्या छातीवर जाऊन आदळली. अमेयने तिला आपल्या मिठीत घट्ट धरले. I love you my sweetheart. अमेयचे हृदय जोरजोरात धडधडत होते. त्याचे हार्टबीट्स रिद्धीला स्पष्ट ऐकू येत होते. तिचेही हार्टबीट्स तेवढ्याच स्पीडने पळत होते. जणू काही स्पर्धाच लागली होती दोघांमध्ये. I love you too Amey. Riddhi त्याच्या मिठीत त्याच्या छातीवर डोकं ठेवून बोलत होती. त्यांनी आपल्या हाताचा विळखा अजूनच घट्ट केला. बराच वेळ दोघे एकमेकांच्या मिठीत विसावले होते. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.